Lok Sabha निवडणुकीत आचारसंहिता कालावधीत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गुन्हेगारांना बजावण्यात येणाऱ्या 149च्या नोटीसी चक्क वसईतील साहित्यिक, कवी, वयोवृद्ध सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्यांना बजावण्यात आल्या आहेत. निवडणूक काळात साहित्यिक आणि त्यांच्या हस्तकांपासून काही धोका निर्माण होऊ शकतो अशी कुठलीही कृती घडल्यास दखलपात्र गुन्हा दाखल होऊन कारवाई होऊ शकते असे नोटीसमध्ये म्हटले होते. पण पोलिसांनी यांना नोटीस बजावताच वसई परिसरात तीव्र संताप व्यक्त झाला. शेवटी पोलिसांनी याची जाणीव होताच पोलिसांनी दिलेल्या नोटीसी मागे घेतल्या आहेत. आपल्या घरातील लायब्ररीत मग्न असणारे हे 78 वर्षीय Marcus Dabre हे वसईतील हरित वसईचे प्रणेते आहेत. 24 मार्च 1989 रोजी हरित वसईची स्थापना केली. वसईतील हरित वसई टिकवण्यासाठी यांनी मोठे आंदोलन केले आहेत. आजही या संघटनेचे Marcus Dabre अध्यक्ष आहेत. हे टाटा वोल्टास कंपनीचे भारतीय देशपातळीवर सरचिटणीस म्हणून काम केले आहेत. वसईत कामगार संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. 1990 पासून यांनी संपूर्ण वसई विरारमध्ये मोठे जनआंदोलन उभे केले होते. यांच्यावर आजपर्यंत कोणतेही क्रिमिनल गुन्हे दाखल नाहीत. तरीही यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी 78 वर्षीय यांना 149ची नोटीस दिल्याने त्यांना धक्काच बसला आहे. या आहेत सामाजिक कार्यकर्ता Dominica Dabre. वसईतील हरित पट्टा वाचवण्यासाठी यांनी आंदोलन सक्रिय सहभाग घेतला आहे. महापालिकेतून 29 गावे वगळण्यासाठी वसईत जे आंदोलन उभे राहिले त्यात यांचा सक्रिय सहभाग होता. वसईतील आंदोलनात हे सक्रिय सहभागी आहेत. मात्र हे गुन्हेगार नाहीत. पण वसई पोलिसांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 149च्या नोटीसी म्हणजे चळवळीतील सक्रिय कार्यकर्त्यांचा मुस्कटदाबी असल्याचं सांगितले आहे. वसईत एकूण 140 जणांना 149च्या नोटीसी बजावल्या आहेत. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्यांना नोटीस देणे गरजेचे असते. पण वसईतील साहित्यिक आणि कवी Simon Martin हे साहित्य क्षेत्रातील यांचे मोठे नाव आहे. त्यांच्या कविता, साहित्य प्रकाशित आहेत. 78 वर्षीय Marcus Dabre, 88 वर्षीय डॉमिनिक गोन्साल्विस, जनतेसाठी लढणाऱ्या झुंजार नेत्या Dominica Dabre तसेच 64 वर्षीय मेरी अँड्रंडिस यांना या नोटीस बजावण्यात आल्या आहेत. या नोटीसमुळे वसई परिसरात एकच संताप व्यक्त होत आहे. या नोटीस पाठवून पोलिसांनी काय साध्य करायचे होते हे मात्र स्पष्ट झाले नाही. याबाबत अधिकृत कॅमेऱ्यावर पोलिसांनी बोलण्यास नकार दिला.
आणि या नोटिसीची भाषा बघा, am I a criminal? हां, आणि आज इतक्या वर्षानंतर 75 ओलांडल्यानंतर मला ही नोटीस येते आणि या नोटीसीची भाषा काय? मी क्रिमिनल आहे, माझ्याबरोबर असलेले लोक क्रिमिनल आहेत. आणि हे आणि बेकायदेशीर कृत्य मी कोणतं केलं आहे जीवनात दाखवा ना, एखादं केलं असेल तर दाखवा. ते काहीही न दाखवता अशा प्रकारची जेव्हा तुम्ही नोटीस देता तर सर्वसामान्य नागरिक की ज्याला कायद्याचं काही ज्ञान नसतं अशी माणसं उफाळून पडतात, अशी लोकं खतम होऊन जातात. माझ्याच एका स्त्री कामगाराला वयाच्या 65 वर्षी मेरी अँड्राडिस, त्यांना तुम्ही आत्ता ही अशी नोटीस दिलेली आहे.
हे काय?
असं किती जणांना साहित्यिकांना आणि चळवळीतल्यांना का दिलेल्या नोटीस
हां,
किती जणांना नोटीस दिल्यात ह्या?
किती जणांना दिलं वसईमध्ये असे?
बस तुम्हाला मी सांगतो का माझ्या माहितीप्रमाणे वसईमध्ये जवळजवळ 140 लोकांचे आहेत. त्याच्या माजी आमदार डॉमिनिक गोन्साल्विस पण आहेत.
यामध्ये असे किती साहित्यिक आहेत जी सामाजिक कार्यकर्ते आहेत, कोण कोण आहेत असे?
त्यांनी जे दाखवलेले आहेत ना, एक मात्र मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की ह्याच्यामध्ये त्यांनी अगदी हिंदू महासभेचा डॉक्टर उमेश पै पण घेतलेला आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो.
आता तुमचं काय म्हणणं आहे दादा याच्यावर?
माझा आता म्हणणं एवढंच आहे, मी पालघरचे प्रमुख त्यांच्याशी बोललो, पोलीस प्रमुख गौरव सिंग त्यांच्याशी बोललो, हे काय म्हणून, हे कशासाठी तुम्ही करता, आम्ही काय गुन्हा केलेला आहे? त्यांनी पण असं व्यक्त केलं मत की आम्ही असं करायला नाही पाहिजे होतं, आमची चूक झालेली आहे. नंतर मी आज सकाळी वसईच्या पोलीस प्रमुखांना भेटलो. त्यांचं नाव भास्कर, अगदी तरुण आहे आणि खरोखरच चांगलं आहे. म्हणाले काय असं झालेलं आहे साहेब, पण आम्ही तुम्हाला ओळखतो.
आणि या नोटीसवरून तुमच्या काय म्हणणं आहे?
ह्याच्या मागे कोण आहे? माझं म्हणणं असं की असं नोटीस करण्याच्या मागे कोण आहे, कोणाची आहे, त्याचा शोध तुम्ही पत्रकारांनी लावा की आमच्या मागे कोण, ह्यांच्या मागे
हं. ओके.
Okay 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 okay
कोण लागलेले आहेत, कशासाठी लागलेले आहेत. हां, अरे आमच्या घरामध्ये आज लोकं आजारी आहेत, त्यांची देखभाल करताना आम्हाला वेळ नाही आणि तुम्ही आमच्याकडे नोटीस पाठवता अशा.
चालेल. बरोबर.
okay.
हे म्हणजे कुठे आहोत? मी तुम्हाला सांगतो, आणीबाणी पत्करली, आणीबाणीमध्ये आमच्यासारख्या सर्वांना सामान्य माणसांना काहीच त्रास झाला नाही, एक पण नोटीस आली नाही. हे काय?
काल संध्याकाळी त्या नोटिसा मिळाल्या आणि त्याच्यामध्ये त्याने 149 हे कलम लावून शांतता भंग होणार नाही याविषयी तुम्ही काळजी, अशा प्रकारची ती नोटीस होती. प्रत्येक वेळेला निवडणुका लागल्या की अशा प्रकारच्या नोटिसा किंवा आम्ही गावाच्या लोकांच्या जनहिताच्या दृष्टीने काय आंदोलनं केली की जमावबंदीच्या नोटिसा असं प्रत्येक वेळेला येत असतात. पण नक्की नोटिसा पाठवायच्या कोणाला, की जे शांतता भंग आम्ही कधी केलेला आहे का? आम्ही आजपर्यंत जी केली ती आम्ही आंदोलनं केली, लोकांच्या हितासाठी जे काय होतं त्यासाठी आम्ही आजपर्यंत लढलेलो आहोत. मात्र या ठिकाणी देत असताना तुम्ही आमच्याकडून शांतता भंग होणार नाही की आमच्याकडून अशी काही कारवाई होणार नाही, तो आम्हाला कारवाई करावी लागेल, अशा प्रकारच्या नोटिसा त्यांनी चुकीचं आहे. नाही, त्यांनी 149 जे कलम लावलेला आहे की शांतता भंग होणार नाही, ज्या व्यक्तींना तुम्ही नोटिसा काढलेल्या आहेत त्या व्यक्तीकडून कधी शांतता भंग झालेला आहे आणि त्यांनी आम्हाला दाखवून द्यावं. मग अशा नोटिसा काढण्यामागचा नक्की त्यांचा हेतू काय? नाही, बडी वाईट वाटलं अशा गोष्टींचं की आमच्या हातून अशा प्रकारचं कधीही कृत्य घडलेलं नाही आणि कृत्य घडलेलं नसताना आम्हाला अशा नोटिसा बजावणं म्हणजे आमचा अपमान आहे.